नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर आज आहे रविवार आणि आज चालू आहे म्हणजे याला ओझरखेडला, जिथं श्री दत्त महाराज म्हणजे दत्त गुरूंचं जे आहे ना तिथं आजोळ आहे, तर तिथं जाणार आहे मी. अजून माझा मित्र परवीन भुसारे, हे हाय बी करे प्रथा. तर आम्ही जाणार आहेत. तर मग पुढं पाहू, चला तुम्हाला दाखवतो. मी कधी जायला नाही, तर मग आज जाऊ राहिले. तर मग इथं आलो आता लखमापूर गावात. आता इकडून बस किंवा मग काळी पिवळे नाही तर रिक्षाने जायला लागेल. आता बस केव्हा येते याचा तर नाही भरोसा, पण मग आता काळी पिवळीनेच जाईल लखमापूर फाटेपर्यंत, तिकडून मग बसनी. चला मग पुढं पाहूया लखमापूर. तिकडं ओमनी तर भेटले, पण आता ते केव्हा निघते काय माहित. हा एक आमचा डॉन बसला इकडं, कारण आता आम्हीच दोघं जण आहेत. आता पाहू केव्हा निघते. इकडं आता लखमापूर फाट्यावर आलोय, तर आता इकडं म्हणा थोडासा नाश्ता करू. दाबेली आले आता, खाय रे कशी दाबेली लागेल
है ना.
घे ना तवर बेस आहे का? नाश्ता झाला आता. आता एखादी बसनी ना पाहू आता, बस किंवा प्रायव्हेटने. आता हा आहे लखमापूर फाटा. परत एकदा ओमनीची बस जोरात लाव ना, असा याचा दरवाजा लावता येत नाही अजून.
चालू आहे. ए आण रे इकडे नंदीबाईला इकडे ना.
चला आता 5-10 मिनिटात जाऊ ओझरखेडला.
पैसे नको, तू ये. जास्त दे तिला पैसे.
तर आम्ही आलो आता ओझरखेडमध्ये. तर इकडे जे आहे ना सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे ओझरखेडचं, इकडे वर आहे. आणि इकडे जे माणसं सध्या दिसत आहेत ना, ते इकडं वणीला कावड घेऊन चालले. आपल्याला तर जायचं आहे इकडं दत्त महाराजांचे मंदिरावर, ते आहे तिकडं पुढं. तर मग जर तुम्हाला यायचं असेल ना इकडं, हे पाय इथं ही पाटी आहे इथं इकडं. आणि यायचं असलं ना इकडून एक रस्ता आहे, तर म्हणजे हा ओझरखेडचा पूल आहे ना, म्हणजे समोर इकडं गाव आहे, तर तिथून इकडच्या साईडला म्हणजे उजव्या साईडला हा जो रस्ता जातो ना, तर तिकडून सरळ जायचं. म्हणजे आता पुढं तर पाहायला नाही आम्ही, पण मग आता तिकडं जातोय. तर याच जर असेल ना ओझरखेड आणि ओझरखेड धरणाचा जो पूल आहे ना, इथून सरळ इकडं तर आम्ही 1-1.5 किलोमीटर तर आलो इकडं, पण इथं एक जणाला विचारला तर म्हणतो अजून 1-1.5 किलोमीटर पुढं आहे इकडं पुढं. तर आता सरळ डायरेक्ट पुढं आहे याचा, म्हणजे आता आम्ही चाललोयच आता 1.5 किलो. आता आलो इथे एकाच्या गाडीवर बसून. आता मोजून म्हणजे जवळजवळ 3-1 किलोमीटर असेल ते ओझरखेड्यापासून. तर इकडं पुढं आहे मंदिर. हे इडला नजारा. आता पुढं मंदिरात तर जाणारच आहेत आपण. हे आहे खाली पहिला व्ह्यू मंदिर. हा जो आहे ना हे खाली म्हणजे इकडून जेव्हा आपण मंदिरात जातोय ना तिडला आहे इथं. इड कार्यक्रम पण चालू आहे. तर आता इड वरती जाऊ दत्त महाराजांचे मंदिराजवळ. इड वर इडला नजारा म्हणजे लयच भारी आहे. श्री रामचंद्रजी महाराजांचं इथं समाधी आहे इथं. आणि मंदिर वाटतं वर आहे. आणि हा जो समोरचा आहे दिसतो ना, हा दत्त महाराजांचं मंदिर आहे. इकडं जे वर वर जे आहे ना तिकडं एक देवीचं मंदिर आहे, अजून एक मारुतीचं मंदिर आहे. आता आपण जाणार आहे देवीच्या मंदिरात. तर सप्तशृंगी मातेचं मंदिर इथं हे आहे आपलं सप्तशृंगी मातेचं मंदिर इथं झोपेल आहेत. आणि आपण जे राहतोय जे रस्त्याला दगड काही मारत आहेत ना, आता तोच देवीच्या ठिकाणी आहे ना, तर त्याला कोणी म्हणजे असं उसकणार पण नाही. तर ना कोण आता जो कुत्रा आहे इथं बसेल ना, तर त्याचा विशेष म्हणजे असा का आपण कुठं बसतो तरी ना त्याचं आपलं पण महत्त्व राहतं. आता हात जर रस्त्याला किंवा रस्त्याच्या कडेला असता ना तर कोणीच काही दगडाच मारले असते. त्याच्यामुळे जिथेही कोणी बसत आहे ना ती जागा काय वरच्या स्थानाची असली ना तर लोक काही इज्जत करत नाही. तर म्हणजे तुम्हाला फोटो काही व्हिडिओ जर काढायचा असेल ना तर सगळ्या तिथं मोबाईल बिबाईल अलाउड आहे. तर आहे वरून नजारा इथला. इथे अनेक महाराजांच्या समाध्या पण आहेत आणि जन्मस्थान पण आहेत. आणि इकडे जर तुम्हाला थांबायचं असेल म्हणजे आराम काही करायचा असेल ना तर पहा इथली जागा सभागृह त्याला सांगत येत. इकडं पुढं गार्डन ही आहे, मस्त बसायला निवांत, म्हणजे एकदम असा का तुम्ही जर आला ना एकदम मनच प्रसन्न होऊन जाईल. पहा इकडं पुढचं समोरचा गार्डन इथं म्हणजे आता बाकीचे येल आहेत ना ते कावडवाले भक्त आहेत. म्हणजे आता नाहीतरी उद्याकडे कोजागिरी पौर्णिमा आहेच ना, तर मग त्याच्यासाठी आले तिथं. आता बाकीचे काही आज संध्याकाळचे निघतील आणि बाकीचे हे जे आहे ना ते दत्त महाराजांचं आजोळ होतं. तर चला भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत लाईक तर नक्की करा. तुमच्यासाठी आज इथं भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.